हे बघा की भारतीय जनता पार्टीचे नंदुरबार जिल्ह्यात दोन आमदार आहेत. यापूर्वी खासदार आणि भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. आजच्या तारखेमध्ये नंबर 1चा पक्ष कुठला असेल तो भारतीय जनता पार्टी नंदुरबार राज्यात आणि देशात. प्राप्त परिस्थिती लक्षात घेता आमची या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा नगरपालिकेवर सत्ता होती. तर सर्व कार्यकर्त्यांच्या एक भावना अशा आहेत की आपण स्वतंत्र लढल्या पाहिजेत निवडणुका. परंतु तरी देखील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमची कोर कमिटी जी आहे त्यामध्ये डॉक्टर विजयकुमारजी गावित असतील, आमदार राजेशजी पाडवी असतील, आमचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी असतील आणि अन्य आमचे प्रमुख असे आम्ही एकत्र बसू आणि त्यावर आम्ही चर्चा करू. चर्चा केल्यानंतर जो काही निर्णय होईल तो वरिष्ठांना त्या ठिकाणी आम्ही अवगत करू आणि शेवटी वरिष्ठांचा आदेशानुसार आम्ही आमचा निर्णय या ठिकाणी जाहीर करू. तथापि आमचे मित्र पक्षाकडनं देखील सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. चांगली गोष्ट आहे. राज्यात महायुतीची सत्ता आहे. आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चव्हाण साहेब असतील, आम्ही सगळेजण त्यांच्या विचारांना या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या आदेशानुसार जो काही निर्णय होईल तो या ठिकाणी आम्ही जाहीर करू, एवढं या ठिकाणी निश्चितपणाने सांगतो.